खराब पाणी येऊ लागलं आणि सात दिवसाच्या नंतर पाणी येत आहे.
भांडे घ्या, इथं जा, तिथं जा, तिथं जा, पाणी भेटत नाही. लय मरमर आहे पाण्याची आमच्या इथं.
पाण्याची पाईपलाईन बदलली नाही, सगळे लोक लहान मुलं बाळ बिमार पडते.
पंधरा वर्ष झाले आमच्या गलीला पाण्याचा थेंब नाही, सगळ्या गलीला पाणी हे. आमचं म्हातारे माणूस, लंगडे पांगडे माणसं घरात पडेले.
छत्रपती संभाजीनगर शहराचा पाण्याचा प्रश्न हा ऐरणीला टेकलेला आहे. आपण जर पाहिले तर काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी एक तीव्र पद्धतीने आंदोलन सध्या करण्यात येत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने हे सर्व जे महिला जे आहेत त्या छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध वार्डातील विविध भागातील या महिला आहे आणि सध्या पाहिलं तर एक महानगरपालिकेच्या विरोधामध्ये या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी जे महिला आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर काही महिन्यापूर्वी जर पाहिलं तर आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये हंडा मोर्चा देखील काढण्यात आलेला. मात्र या ठिकाणी बघू शकता आता सध्या ज्या महिला ज्या आहे डोक्यावरती हंडा घेऊन कुठेतरी महानगरपालिकेचा या ठिकाणी सध्या ते निषेध करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर कुठं आलात?
आम्ही आंबेडकर नगर, आंबेडकर नगर. पाणी घाण येत आहे, पाणी चांगलं नाही येत आम्हाला. सात दिवसाच्या नंतर पाणी येत आहे, पाणी पूर्ण येत नाही आणि खराब पाणी येऊ लागलं प्यायला, खराब पाणी येऊ लागलं प्यायला, खराब पाणी येऊ लागलं आणि सात दिवसाच्या नंतर पाणी येत आहे.
किती दिवसापासून येतोय पाणी?
आ
किती दिवसापासून
आता चार पाच महिने झाले खराब पाणी येत आहे,
खराबच पाणी येतंय, ते बी कमी दबावामध्ये येतंय.
कमी दाबाने येत आहे, पाणी खराब येत आहे आणि पिवळं पाणी येत आहे, एकदम पिवळं पाणी.
आई कुठं आलात?
आम्हाला बारा दिवसाला पाणी आहे.
काय अडचण?
राहायला अशोकनगर शिंदीबन.
काय अडचण येते पाण्याची?
आता काय अडचणी काय माहित आहे. भांडे घ्या, इथं जा, तिथं जा, तिथं जा, पाणी भेटत नाही. लय मरमर आहे पाण्याची आमच्या इथं. हापशा बंद आहे, हापशाला पाणी नाही.
किती दिवसाला पाणी येतंय?
बारा दिवसाला पाणी आला आम्हाला, बारा दिवसाला, बारा दिवसाला.
बारा दिवसाला पाणी येतं. बारा दिवसाला सुद्धा पाणी काय झालं?
मी शशिकला मगरे, शहर उपाध्यक्ष, आंबेडकर नगरची काँग्रेसची कार्यकर्ती आहे पंचवीस वर्षापासून. पण जे काय पाणी येत आहे पुरं खराब गाळ पाणी, संडाचं डिन्नेचं पाणी येत आहे. संडासची सोय नाही, पाईपलाईन बदलेल नाही, ती पाण्याची पाईपलाईन बदलेल नाही. सगळे लोक लहान मुलं बाळ बिमार पडतात आणि पाणी सुद्धा टायमावर येत नाही. आठ आठ दिवस, नऊ नऊ दिवस पाणी येत नाही.
बरं, जे पाणी ते बी खराब येतं.
लय खराब असं पाणी वास येतो, त्या बाटल्या वापरायला लागल्या पाण्यासाठी प्यायसाठी, इतकं पाणी खराब.
मी चंद्रकला मिसाळ, अशोकनगर मसनतपूरला राहते. पाणी बारा दिवसाला येतंय, पण एकदम गाळ येतोय पाण्यामध्ये, लय गाळ येतो पाण्यात. हे महापालिकेचं काम आहे.
हा, आमच्या इथले लोक सगळं पाण्याला सा- सज्ज आहे, चांगले आहे.
आपण जर पाहिलं की इकडे जो म- पाणीचं जो मुबलक जो पा- पाणी देण्यात येत आहे, मात्र ते बारा दिवसाला पाणी देत आहे, पण ते देखील पाणी जे आहे हे पूर्ण पाणी खराब देण्यात येत आहे. म्हणूनच महानगरपालिका कुठेतरी जागरूक व्हावं, पटकन लवकर लवकर पाण्याचा प्रश्न सोडावा अशीच मागणी या ठिकाणी अ, करण्यात येत आहे. तर अ, अजून देखील अ, म- महिला आपल्या सोबत या ठिकाणी आहेत. आई, कुठून आलात?
शिंदे बनवू शिंदे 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 बन पाणी नाही ना आम्हाला.
काय काय अडचण येते पाण्याची? किती दिवसाला पाणी येतं?
पाणी मा- महिन्याला पंधरा दिवसाला येतं पाणी.
मग आता पाण्याची कशी आहे, तुम्ही ऍडजस्टमेंट कसं करता, कुठनं आणतात मग?
म्हणजे याच हप्त्याच आहे, हप्त्या हप्त्या बोर.
हा, बोरचं पाणी, बोरचं पाणी प्यावं लागतं.
मग काय करावं, प्यावं लागतं.
बर, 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 बर. बोरचं पाणी या ठिकाणी प्यावं लागते.
भाऊ, जय भीमनगरची तिसरी, आमची तिसऱ्या गल्ली, पंधरा वर्ष झाले आमच्या गल्लीला पाण्याचा थेंब नाही. सगळ्या गल्लीला पाणी हे. आमचं म्हातारे माणूस, लंगडे पांगडे माणसं घरात पडेले. बोरचं पाणी विकत घेतो आणि ते बोरचं पाणी आम्ही पिऊ राहिलो.
चला मावशी,
तिसरी गल्ली, पंधरापासून घरापासून तिसरी गल्ली, पंधरा वर्ष झाले, पंधरा.
किती दिवसापासून?
आमच्या आमच्या गल्लीला पाणी नाही. तुम्ही विचारू.
गेल्या गेल्या प- गेल्या पंधरा वर्षापासून जर हा पाण्याचा प्रश्न जैसे तेच आहे, मात्र अ, या ठिकाणी जर पाहिलं महानगरपालिकावर सत्ता जी आहे सत्ता बदलते, तर दुसरी सत्ता येते, मात्र पाण्याचा प्रश्न हा सातत्याने तसाच राहतोय. पाण्याचा प्रश्न कुठेही सुटत नाही, अशीच परिस्थिती या ठिकाणी आहे. तर आई, काय सांगाल तुम्ही?
अहो दादा, पाणी आमच्या नगर या जे भीमनगरला बी पाणी नाही कित्येक वर्षानं. हे पाव पडले मी शंभर बारे या नगरपालिकेत सोडून दिला अखेरला. आता कवर पाणी भरावं म्हाताऱ्या माणसानं.
किती दिवसापासून तुम्ही हे पाण्यासाठी
लय दिवस पा- लय दिवस झाले पाणी, लय दिवस झालेले पाणी नाही आम्हाला, म्हणून आमचा जीव का त्याला पाण्याला आलो इकडं.
बर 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 तुम्ही कुठून आला?
हो, आम्ही पण तिकडून आलेलो सिंधी बनवून.
मधून पाणी येतच नाही.
हा, पाणी येत नाही. नाही नाही.
ताई, पुढे या.
पाण्याच्या समस्या आहेत आमच्या.
जय भीमनगर टाउन हॉल आम्हाला चार वर्षापासून पाण्याची सोय नाही आणि आम्ही दोनदा तीनदा मीटिंग मध्ये येऊन गेलेलो आहे, तर त्यांनी आम्हाला पाणी दिलं नाही. तर जय भीमनगरात असं म्हणणं आहे, आमच्या गल्लीमध्ये पाणी आ- आमचं म्हणणं आहे, आमच्या जय भीमनगर मध्ये ती- एक ता तीन तास पाणी सोडायला पाहिजे.
ते पाणी येतं एक तास, त्याच्यामध्ये पंधरा मिनिटं गढूळ पाणी येतं, घाण पाणी येतं.
आमचे लोक येते आणि नुसतं पाहून जाते, पाणीचा पत्ता नाही. लोक बोरचं पाणी घेऊन घेऊन कंटाळून गेलेले. आता लोकांना इथून पुढे आम्हाला पाणी दिलं पाहिजे. एक महिने एक दिवस.
पाणी दिलं पाहिजे, काय सांगाल?
आम्हाला वीस वर्ष झालं पाणीच नाही. आम्ही टाउन इथं राहतो. आम्ही इकडून तिकडून पाणी भरतो. आम्हाला पाणी मिळायला पाहिजे.
बर, बर. अ, निश्चित आपण जर पाहिलं तर हा पाण्याचा प्रश्न जो आहे हा दिवसानुदिवस छत्रपती संभाजीनगरचा गंभीर होत चाललेला आहे. एकीकडे आपण जर पाहिलं तर मग इकडची महानगरपालिका जी आहे अ, तब्बल बारा दिवसानंतर पाणी देते, ती बी एक तास देते आणि त्याच्यामध्येही ड्रेनेजचं पाणी असतं. नेमकं यामुळे ह्या ड्रेनेजच्या पाण्यामुळे आरोग्य सुद्धा धोक्यामध्ये येण्याची शक्यता असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे की या नागरिक जे आहे या नागरिकांच्या डोळ्याला पाणी आहे, मात्र यांच्या नळाला पाणी नाही आहे. नेमकं पाणी नळाला येईल कधी असा परिस्थिती आता निर्माण या ठिकाणी झालेली आहे. मी देवराज mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.